ते काय कोणालाही नोटीस काढतात. फक्त आठ हजार कोटीचा अँब्युलन्स घोटाळा नोटीस काढणार नाही. पाचशे कोटीच्या राहुल कुलच्या मनी लॉन्ड्रिंग हिमा पाठकला नोटीस काढणार नाही. गिरणा मोसम सहकारी कारखाना एकशे एकोणनव्वद कोटीचं मनी लॉन्ड्रिंग त्याला नोटीस काढणार नाही. सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा बरं का उपमुख्यमंत्र्यांचा किंवा सहकारी बँक घोटाळा त्यांना नोटीस काढणार नाही. त्यानंतर हसन मुश्रीफ यांच्या ज्या आलेल्या नोटीस आहेत त्या जाळून टाकतील. प्रफुल्ल पटेलला नोटीस निघणार नाही. हेमंत बिस्वा शर्माला नोटीस निघणार नाही. म्हणजे <clears throat> या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये जे विरोधी पक्षामध्ये आहेत किंवा जे हुकुमशाही विरुद्ध लढत आहेत त्यांना नोटीस काढण्याचं एक नवीन तंत्र सुरू झालंय. त्या काल मिस्टर आमचे आमचे रोहित पवार यांना अकरा तास त्यांची चौकशी केली. आज आमच्या किशोरीताई पेडणेकरांना बोलवलेलं आहे. रवींद्र वायकरांना नोटीस काढली. कोण आहे सगळे? हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाही विरुद्ध लढणारे लोक आहेत. काय दोन लाखाचा कुठे व्यवहार आहे, पाच लाखाचा व्यवहार आहे आहे त्याच्यात नोटीस आहे. पण ह्यांची पोरं बाळं दहा दहा पन्नास पन्नास हजार कोटीचे घोटाळे करून पळून गेले, देशाला बुडवून पळून गेले, त्यांच्यावरती लक्ष नाही कोणाचं. संदीप राऊत यांना नोटीस आली आहे, मला माहिती आहे. त्यांचा त्यांचं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये खिचडीसाठी त्यांचं किचन वापरण्यात आलं काय, आणि माझ्या मुलीने त्यांना मदत केली, याविषयी ईडी नोटीस पाठवली. किती हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे. पण काही हरकत नाही, आमच्या घरातले लोक जातील, उभे राहतील ठामपणे, तर हवं ते करा. हे काय चाललंय राज्यामध्ये? का मोगलाई चालू आहे का? मोदींचं राज्य आहे का औरंगजेबाचं राज्य आहे? कोणाचं राज्य आहे? महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसचं राज्य आहे की अफजल खान शाहिस्ता खानाचं राज्य आहे की निजामशाही आलेली आहे? करा, आम्ही गुडघे टेकणारे लोक नाही आहोत. दोन पाच लाखासाठी तुम्ही आम्हाला नोटिसा पाठवता व्यवहारासाठी का? तुम्ही काय करता? चिंचोके खाता? तुमचे बायका पोरं परदेशात जाऊन राहतायत लंडनमध्ये दोन दोन तीन तीन चार चार महिने विला घेऊन स्वतःचे. हा, कुठून आले पैसे? त्याचे प्रायोजक कोण आहेत सांगू का? पण आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही, आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही, लक्षात घ्या. आमच्यावर संस्कार आहेत, हे संस्कार बाळासाहेब ठाकरेंचे आहेत, यशवंतराव चव्हाणांचे आहेत, हा uddhav thackeray शरद पवारांचे आहेत. हे आमच्यावर संस्कार आहेत. एखाद्याच्या कुटुंबापर्यंत जायचं, लढाई आमच्या शाने लढा ना तुम्ही, हिंमत आहे तर, नामर्द आहेत तुम्ही. आणि हे जे ईडी फिडी चाललंय ना, या ईडीवाल्यांना आम्ही नोटिसा मारू नंतर. जे खेळ चालले आहेत ना, आज ज्या पद्धतीनं आमच्या लोकांना बोलवतायत, हे बेकायदेशीरपणे त्यांनाही आम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करू. हवं ते करा. काय आम्ही आम्ही हे बघ, हे जे घर आहे ना, हे हे डरपोक लोकांचं घर नाही, आमच्या रक्तात shivsena आहे. काल रोहित पवारांचं सुद्धा आपण ऐकलं असेल, स्वाभिमानी मराठी माणसा होता. हा महाराष्ट्र स्वाभिमानांचा, डरपोक लोकांचा नाही. जे डरपोक होते, गांडू होते, ते तुमच्या कळपात शिरले, आम्ही नाही जाणार. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. किशोरीताई पेडणेकरांना बोलवता मुंबईच्या माजी महापौरांना दोन पाच लाखाच्या व्यवहारासाठी. हा कसला हिशोब करताय तुम्ही? आठ हजार कोटीचा अँब्युलन्स घोटाळा समोर आलेला आहे. I N S Vikrant घोटाळा, अडतीस कोटी रुपये या नागड्या पोपटलालनी गोळा केले आणि तुम्ही एफ I R squash करता. अडतीस कोटी रुपये यांनी गोळा केले कमीत कमी, आकडा मोठा आहे. I N S Vikrant बचावच्या नावाखाली क्राऊड फंडिंग, अशा क्राऊड फंडिंग मध्ये अनेकांना अटक केली आहे. साकेत गोखले, तृणमूल काँग्रेसचे खासदार, त्यांना पाचशे रुपये क्राऊड फंडिंग केलं म्हणून अटक केली. आणि त्या I N S Vikrant बचावसाठी या किरीट सोमय्याने कोट्यावधी रुपये गोळा केले रस्त्यावरती उभे राहून आणि उद्योगपतीकडून. हा, त्याला तुम्ही नोटीस नाही पाठवत, त्याच्यावरचा गुन्हा तुम्ही रद्द करता. आम्ही जे जितू लवनालीचं प्रकरण काढलं होतं की कशी खंडणी सुरू आहे तपास यंत्रणांची, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता आमच्या सरकारनं, तो तुम्ही गुन्हा रद्द केला आणि आम्हाला नोटीस पाठवत. अरे पाठवा नोटीस, तुमच्या नोटीसला घाबरतो काय आम्ही? काय करणार, अटक करणार ना, करा. मग काढला ना घोटाळा, तो काय ताबडतोब घोटाळा करून त्याला तुरुंगात टाकला अजित पवारना सरकारच्या डेप्युटी सीएम मांडीवर, या मांडीवरती अजित पवार, या मांडीवरती हसन मुश्रीफ आणि खांद्यावरती प्रफुल्ल पटेल. काय सांगताय तुम्ही मला? रामाची पूजा करता सत्यवचनी, रामच तुमचा वध करणार आहे. बघा, आप आणि ममता बॅनर्जी ह्या इंडिया आघाडीतच, त्यांनी जरी स्वबळावर आपापल्या राज्यात लढण्याची भूमिका घेतली असेल तरी पश्चिम बंगालमध्ये पूर्णपणे त्या भाजपचा पराभव करण्याच्या क्षमतेमध्ये आहे. काँग्रेसबरोबर त्यांची युती नाही होईल हा पुढला प्रश्न आहे. ती जागा वाटपाचा तिढा पहिल्यापासून आहे. तर आज आमचं काँग्रेस नेत्यांची चर्चा झाली आहे आणि काँग्रेस नेते त्या संदर्भात ममताजींशी लवकरच बोलतील. पण काही झालं तरी पश्चिम बंगालमध्ये पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा पराभव होईल. त्याच पद्धतीनं पंजाबमध्ये आप आपचं कसं आहे की तिथे आज आपचं सरकार आहे आणि खासदार जे आहेत हे काँग्रेसचे. थोडं जागा वाटपात जसं आम्ही म्हणतो आम्ही सिटिंग जागा सोडणार नाही, काँग्रेसची पण ती काही काळ भूमिका असू शकते, पण त्यातून चर्चा निर्माण होईल. पण काही झालं तरी पंजाबमध्ये भारतीय जनता पक्षाचाच पराभव होईल आणि आप इंडिया आघाडीतच आहे. देखिए, ये ईडी की कार्रवाई नहीं, ये बीजेपी की कार्रवाई है.
अगर ईडी की कार्रवाई होती तो महाराष्ट्र में आठ हजार करोड़ का एम्बुलेंस घोटाला हुआ है. पहले एडवांस लिया दो हजार करोड़ और विदेश में चला गया पैसा. मुख्यमंत्री के घर के लोग उसमें है, आपको मालूम है क्या? दो हजार करोड़ का एडवांस लेकर आठ हजार करोड़ का टेंडर पास हो गया, एम्बुलेंस घोटाला. जो टेंडर आठ सौ करोड़ का होना चाहिए वो आठ हजार करोड़ का हो गया. क्या ईडी को ये दिखता नहीं क्या? पांच सौ करोड़ का राहुल कुल का घोटाला, भीमा पाटस कोऑपरेटिव शुगर फैक्ट्री, सीधा पांच सौ करोड़ का मनी लॉन्ड्रिंग है. मैंने दस बार ईडी को लेटर लिखा, दिखता नहीं है. ये दादा भूसे और एक मंत्री है, दो सौ करोड़ का कोई शुगर फैक्ट्री घोटाला, गिरणा मौसम सहकारी कारखाना, हाँ, सीधा मनी लॉन्ड्रिंग. ये किरीट सोमैया, ये किरीट सोमैया पोपटलाल मुलुंड का हमारे यहाँ का, I N S Vikrant बचाव में करोड़ों करोड़ों रुपया जमा किया, उसके ऊपर एफ I R lodge हो गया, कोर्ट ने उसको जमानत रिजेक्ट किया, बोला उसमें तथ्य, सरकार बदल गई, एफ I R डाल दिया. और कितने केसेस ये आप क्या करते हैं? ईडी ईडी क्या क्या करेंगे आप लोग? कितने लोगों को जेल में डालोगे? भेज दो नोटिस, ये दिन भी जाएंगे, फिर बताऊंगा. बात ऐसी है, पश्चिम बंगाल में ममता दीदी या पंजाब में आप, कि हम अकेले चुनाव लड़ेंगे, इसका मतलब ये नहीं कि हम बीजेपी को मदद करेंगे, बीजेपी के साथ जाएंगे. ये दो राज्य ऐसे हैं जहां हमेशा से सीट शेयरिंग में थोड़ा सा कंफ्यूजन होता है, लेकिन दोनों राज्यों में बीजेपी का पराभव होने जा रहा है. चाहे इंडिया गठबंधन हो या ना हो, पंजाब में आप और कांग्रेस चुनाव एक साथ लड़ते हैं तो शत प्रतिशत वहां इंडिया आघाड़ी, और नहीं है फिर भी आप चुनाव जीत रही है वहां. पश्चिम बंगाल में तृणमूल कांग्रेस में वो क्षमता है कि बीजेपी को पूरी तरह से हरा देगी. अभी करो ना, अभी करो. लोकसभा के चुनाव के बाद तो पूरा देश की राजनीति बदल रही है. शायद राहुल गांधी की जगह आपको अटक करना पड़ेगा. आपके जो घोटाले हैं सब घोटाले घोटाले है ना आसाम में, राहुल गांधी ने घोटाले की लिस्ट गिनी है ना परसों. तर आज नक्कीच महाविकास आघाडीची बैठक आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडीची, त्याच्यामध्ये आम्ही डाव्यांनाही बोलवलं, डावे पक्ष जे आहेत सीपीआय, आम्ही त्यांनाही आमंत्रित केलेलं आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीलाही निमंत्रित केलेलं आहे. महाराष्ट्रात आम्ही एकत्र येऊन भारतीय जनता पक्षाचा पराभव करावा हुकुमशाहीचा, ही आमची भूमिका आहे. त्याच्यामुळे डावे पक्ष असतील, वंचित असेल, वंचित एक महत्वाचा घटक आहे या राज्यात. आणि आमचं माननीय प्रकाश आंबेडकरांशी चर्चा सुरू आणि झालेली आहे. काल त्यांची आमची चर्चा झाली आणि आम्हाला खात्री आहे की नक्कीच आम्ही एका चांगल्या निर्णयापर्यंत येऊ. आज बैठक है महाविकास आघाड़ी की. हम कांग्रेस, shivsena, एन सी पी आज हम बैठेंगे सब लीडर्स. हमने जो वामपंथी है सी पी आई, उनको भी इनवाइट किया है. हमने प्रकाश आंबेडकर जी के साथ जो वंचित बहुजन आघाड़ी है उन्हें भी न्योता दिया है कि आप आइए, हम चर्चा करेंगे. और मुझे लगता है कि ये बहुत ही पॉजिटिव दिशा में हमारी चर्चा चल रही है. हा घोटाळा आहे, हा घोटाळा आहे, मुंबईवर दरोडा टाकण्याचा प्रकार आहे. शिवसेनेच्या राजवटीमध्ये मुंबईची महानगरपालिका ही वैभवशाली, श्रीमंत, लोकांच्या पैशाला एक संरक्षण होतं. तिथे आम्ही ठेवी ज्या ठेवल्या होत्या विकासासाठी, पण नरेंद्र मोदींचं सरकार आणि आता प्रशासनाचा कारभार, त्याच्यामुळे या आमच्या तिजोरीवर मुंबईच्या मराठी माणसाच्या ज्या प्रकारे डाका दरोडा टाकण्यात येतो आहे तो अत्यंत धक्कादायक आहे. हा सरळ सरळ गैरव्यवहार आणि गैरप्रकार, लूट आहे आणि त्या संदर्भात चौकशी होणं गरजेचं आहे की ram mandir भी बी जे पी का, कैबिनेट भी उनका, प्रधानमंत्री भी उनका है. कौन सा भी मोशन, स्लो मोशन और एनी अदर मोशन ला सकते हैं, लेकिन ये मोशन के साथ जनता नहीं है. बी जे पी ने राम को नहीं लाया है, राम ने बी जे पी को लाया है. आपको मालूम है ना, बी जे पी ने नहीं लाया है राम को मंदिर में, राम ने, प्रभु श्री राम ने बी जे पी को सत्ता में लाया है. ये देश का जो अपमान वो लोग कर रहे हैं ना, इतनी महान परंपरा, हजारों सैकड़ों वर्षों की देश की परंपरा है, वो दो हज़ार चौदह के बाद इतिहास सीखना चाहते हैं, लेकिन ये इतिहास दो हज़ार चौबीस में खत्म होने जा रहा है.